नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. विविध कारणानं गेल्या तीन वर्षापासून रखडलेल्या सहकारी संस्थांची निवडणूक प्रक्रिया सहा जानेवारीपासून सुरू करण्याची निवडणूक प्राधिकरणाचे आदेश. जिल्ह्यातील चारशे सहकारी संस्थांना दिलासा, ग्रामीण भागातील राजकीय वातावरण तापणार. खाद्यतेलाच्या दरात लिटर मागे वीस ते पंचवीस रुपयांची वाढ. गृहिणीचं बजेट कोलमडलं तर हॉटेलचे खाद्यपदार्थही महागण्याची शक्यता. Kolhapur पुणे मार्गावर धावणाऱ्या रेल्वेत उंदरांचा सुळसुळाट, प्रवासी वर्ग हैराण, रेल्वे प्रशासनाचं दुर्लक्ष. एसटीच्या उत्पन्न वाढीसाठी आणखी एक महत्त्वपूर्ण निर्णय. जादा उत्पन्न आणणाऱ्या चालक वाहकांना मिळणार वीस टक्के कमिशन. आणि शहरीकरण आणि सततच्या बांधकामांमुळे पक्ष्यांच्या नैसर्गिक अधिवासांचा होतोय ऱ्हास. पक्ष्यांच्या तब्बल एकशे बेचाळीस प्रजाती होत आहेत नामशेष. B News विशेष.